मौजे आडगाव रंजे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील कर्तव्यदक्ष तलाठी संतोष पवार यांची काल दिनांक ऑगस्ट 28 रोजी एका व्यक्तीने काहीही काम प्रलंबित नसताना केवळ संशयावरून चाकूने भ्याड हल्ला करून हत्या केली आहे. सदर घटनेचा दक्षिण सोलापूर तलाठी संघ तीव्र निषेध व्यक्त करत असून आरोपीला तात्काळ कठोर शिक्षा द्यावी व कुटुंबाला आधार द्यावा दक्षिण सोलापूर तहसीलदार माननीय जमदाडे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अध्यक्ष महेश पवार, उपाध्यक्ष नयना देशपांडे, कार्याध्यक्ष सचिन सावळे व तालुक्यातील सर्व
काल तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे आमचे तलाठी बांधव संतोष पवार यांच्यावर एका व्यक्तीने निर्भीड असा हल्ला, भ्याडाचा हल्ला करून त्यांचा जीव घेतलेला आहे. या सदर घटनेचा आम्ही जिल्हा तलाठी संघटना, तालुका संघटना व राज्य तलाठी संघटना यांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि सदर हल्लेखोराला तात्काळ अशी कठीण स्वरूपाची शिक्षा लवकरात लवकर सुनावण्यात यावी, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावण्यात यावा, यासाठी जिल्हा संघटना, तालुका संघटना व राज्य संघटना यांच्या वतीने आज एक दिवसीय कामबंद आंदोलन केलेलं आहे. सदर तलाठी हा अत्यंत मनमिळावू तसेच कुटुंबाचा एकुलता एक आधार होता. त्यामुळे त्या कुटुंबाचं छत्र हरवलेलं आहे. त्याचे दोन लहान, एक 5 वर्षाचा आणि एक 3 वर्षाचा मुलगा आहे. त्यामुळे त्या कुटुंबावरती शासनाने तात्काळ काहीतरी मदत जाहीर करावी, यासाठी आम्ही कामबंद आंदोलन केलेलं आहे आणि शासन स्तरावर याची दखल घेण्यात यावी. धन्यवाद.